मुंबई इंडियन्सच्या विजयाने सर्व टीमा हादरल्या. मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी अजून किती सामने जिंकावे लागतील? मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी काय रणनीती आखावी लागेल? हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद यांच्यामध्ये सामना झाला. यामध्ये मुंबई इंडियन्सने सनरायझर्स हैदराबादचा पराभव केला आणि या I P एलमध्ये सलग दुसरा विजय मुंबई इंडियन्सने मिळवलेला आहे. तर मुंबई इंडियन्सची टीम सातव्या क्रमांकावरती आहे. त्यांचे सात सामने झाले आहेत. सात सामन्यापैकी तीन सामन्यांमध्ये विजय आणि चार सामन्यांमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे सहा पॉईंट आहेत. मित्रांनो, मुंबई इंडियन्स दरवर्षी स्लो स्टार्ट करते, परंतु ते एकदा विजयास सुरुवात केली की ते परत थांबत नाहीत. तर मुंबई इंडियन्सने आता सलग दोन विजय मिळवलेले आहेत. तर मित्रांनो, टॉप चारमध्ये जाण्यासाठी टीमांना किमान सोळा पॉईंट असणे आवश्यक आहे. सोळा पॉईंट म्हणजे सर्व टीमांच्या चौदा चौदा मॅचेस असतात. चौदा मॅचेसपैकी आठ मॅचेस सर्व टीमांना जिंकणे अनिवार्य असते. तर सोळा पॉईंट्स केले की टीमा टॉप चारमध्ये जातात. तर मुंबई इंडियन्सचे आता पॉईंट आहेत सहा. तर मुंबई इंडियन्सला अजून दहा सामन्यांची गरज आहे. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत सात. तर सात सामन्यापैकी पाच सामने त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. सात सामन्यापैकी पाच सामने त्यांनी जर जिंकले तर ते टॉप चारमध्ये जातील. दोन हजार चौदा दोन हजार पंधराच्या I P एलमध्ये देखील त्यांनी हेच केले होते. सलग पहिल्या पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. तर दोन हजार पंधरामध्ये नंतर त्यांनी सर्व सामने जिंकले आणि फायनलमध्ये प्रवेश केला आणि फायनल जिंकलाही. तर यावर्षी मुंबई इंडियन्स ती कामगिरी करेल का? तेव्हा दोन हजार पंधरा साली रोहित शर्मा हा त्यांचा कॅप्टन होता, परंतु यावर्षी हार्दिक पंड्या हा कॅप्टन आहे. तर मुंबई इंडियन्स असा चमत्कार करेल का? आपणास काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.